नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आत्ता मी वेअर केली आहे नारायण पेठ सिल्कची ही सुंदर अशी साडी, सिल्कची साडी आहे. तुम्ही पाहू शकताय, अत्यंत व्हायब्रंट असा येलो कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर आहे आणि त्यात आपल्याला कॉपरचं जरीवर्क दिसतंय, गोल्डन किंवा सिल्वर नाही आहे. अतिशय वेगळं आणि युनिक कॉपरचं आपल्याला त्याच्यावरती जरीवर्क दिसतंय. तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरतीही पूर्ण हेवी वर्क आहे आणि कॉपरचं जरी वर्क आपल्याला दिसतंय. इतकी सुंदर साडी, ही एक ब्रायडल वेअर साडी आहे किंवा ज्या कोणाला काठपदराची साडी नेसायची हौस आहे त्यांच्या सगळ्यांसाठी ही एक परफेक्ट साडी आहे. इतकी सुंदर साडी, या साडीची किंमत जरी 3400 असली तरी आता लग्न सराई ऑफर 50% ऑफमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 1700ला मिळणार आहे. विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पर्पल कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतोय की छान अशी ग्रीन कलरची कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय ब्ल्यू कलरची बॉर्डर आहे. तुम्ही साडीचं पॅकिंग पाहू शकता, अतिशय कॉम्पॅक्ट असं पॅकिंग आहे आणि तितकीच ती लाईटवेट आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा रेड कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतो की ग्रीन कलरची बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतो की पर्पल कलरची बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा dark blue colour, royal blue म्हणू शकतो आणि त्याला देखील आपण पाहू शकतो की पर्पल किंवा राणी कलरची बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मेहंदी कलर आणि त्याला देखील छान अशी पिंक कलरची बॉर्डर आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्यांमध्ये देखील व्हरायटी अवेलेबल आहे. जसं की नारायणपेठ आहे, पैठणी आहे, महाराणी पैठणी आहे, सिल्क साड्या आहेत, साऊथ पॅटर्न आहे, इतकी व्हरायटी आहे आणि तेवढेच कलर ऑप्शन्सही अवेलेबल आहेत आणि तुमच्या बजेटनुसार तुम्ही इकडे साडी खरेदी करू शकताय. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर या नवीन वर्षात नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.